आवाज वर करता येतोय, आम्हाला आवाज वर करता येतोय, आम्हाला बी आवाज वर करता येतोय, आम्हाला बी आवाज वर करता येतोय.
ठीक आहे. काय आज मी म्हणणार नाही. मारता येते मला बी, मला बी करता येते आवाज रे, मला बी आवाज
का तुम्ही आम्हाला आंदोलन करू दिलं नाही? का आंदोलन करू दिलं नाही? का आंदोलन करू दिलं नाही?
हट.
हा?
तू आतमध्ये बसायचा, आतमध्ये बसायचा.
का?
हट.
काय?
हा, हट.
शेतकरी अन्याय करतोय.
शेतकरी काय म्हणतो आतमध्ये साहेब, तू साहेब आतमध्ये जातो, आतमध्ये जातो, मला माझ्यापाशी नाटक करता येतो.
हात लावून बघ तू, हात लावून बघ, हात लावून बघ, हात लावून बघ तू, हात लावून बघ. हा? हा? डान्स करतात गार डोंगराची हवा. कलेक्टर साहेब, तिथं माझा शेतकरी रात्रंदिवस डोळ्यात पाण्यानं कष्ट करतोय, त्याचं घर वर वाहून गेले, त्याचे शेत वाहून गेले. कलेक्टर साहेब, तुम्ही जिल्ह्याचे कलेक्टर होता, तुम्ही जिल्ह्याचे न्याय व दंडाधिकारी आहेत. साहेब, 6 दिवस आत्महत्या ते पुरात वाहून गेलाय, त्याला भेटायला तुम्हाला वेळ भेटली नाही. ती 6 दिवसानं ती व्यक्ती आज सापडते आणि तुम्ही नाच गार डोंगराच्या हवावर तुम्ही नृत्य करत असाल तर तुम्हाला सरकारने त्वरित त्वरित निलंबित केलं पाहिजे. मी घोषणा करतोय, निवेदन देतोय सरकारला, जर तुम्हाला 1 तारखेपर्यंत 1 ऑक्टोबरपर्यंत जर नाही तुम्हाला निलंबित केलं तर 2 ऑक्टोबरला मी महात्मा गांधीला जा विचारायला स्वर्गात जाणार आहे. ह्याच कलेक्टर ऑफिसून मी उडी मारणार आहे, आम्ही उड्या मारणार आहोत आणि महात्मा गांधीला विचारणार आहेत, महात्मा गांधीजी तुम्ही इंग्रज का घालवले देशातले? कारण इंग्रजापेक्षा सुद्धा बेजबाबदार हे कलेक्टर आहेत, काम केलेलं आहे. तुम्ही यांच्यावर कारवाई करणार का? मला 1 तारखेपर्यंत उत्तर अपेक्षित आहे. मीडियाच्या माध्यमातून त्यांना आवाहन हे करतोय, जर तुम्ही 1 तारखेपर्यंत जर यांच्यावर नाही कारवाई केली तर 2 तारखेला आम्ही सगळेजण हे कलेक्टर ऑफिसून आत्मदहन करणार आणि ह्याला जिम्मेदार हे सरकार राहणार आहे. ह्या सरकारवर कारवाई करा, ह्या सरकारने ह्या कलेक्टरवर कारवाई करायची आहे, ह्या ॲडिशनल मॅडमवर कारवाई करायची आहे. दोन तारखेला जर नाही झालं तर इथनं उडी हाणून मी महात्मा गांधीला जा विचारणार आहे की ह्यांना कशाला पाहिजे. आम्हाला वर करता
ठीक आहे.
असं का तुम्ही सर्वसामान्य
येतोय, आम्हाला आवाज वर करता येतोय, आम्हाला बी आवाज वर करता येतोय, आम्हाला बी आवाज वर करता येतोय.
काय आज मी म्हणणार नाही. मग मारता येते मला बी, मला बी करता येते आवाज रे, मला बी आवाज वर करता हट.
का तुम्ही आम्हाला इथं आंदोलन करू दिलं नाही? का आंदोलन करू दिलं नाही? का आंदोलन करू दिलं नाही? हा?
तू आतमध्ये बसायचा, आतमध्ये बसायचा.
का?
हट.
काय?
हा.
यायचं यायचं नाही हो.
चल.
सर्वसामान्य
हे शेतकऱ्यावर
ए, तू जात आहेस का?
आंदोलकाली बोलायची
अन्याय करतोय, शेतकऱ्यावर अन्याय करतोय.
ए, चालतो. हट. शेतकरी काय म्हणतो आतमध्ये?
हात लावून बघ तू, हात लावून
मारता काय?
साहेब आहेत का?
बघ, हात लावून बघ, हात लावून बघ तू, हात लावून बघ.
तू साहेब आतमध्ये जा, आतमध्ये जातो, आतमध्ये जातो.
हा?
मला माझ्यापाशी नाटक करता येतो.
हा? हात लावून बघ तू, बघ हात लावून.
माझ्या नाटक करणार नाही. माझ्या नाटक करणार
हा?
अहो पण
नाही तो.
तू नाटकं करायला
ए,
आंदोलकाला बोलायची भाषा
नाही ते,
तो चाल.
आहे काही?
ए, चल.
नाटकं करायला नाही ते.
हट. तो नाटकं तिथं आतमध्ये करायचे, माझ्या नाटक करणार नाही.
एस ऑफिसवर चला, चला एस ऑफिस कडे, चला एस ऑफिस कडे.
ठीक आहे, जा एसपी साहेब ऑफिस जा.
अहो पण आंदोलकाला बोलायची भाषा आहे काय तुमची?
हा?
अरे जा रे एसपी साहेब ऑफिस जा.
एस पी साहेब हा?
तू मी माझी ड्युटी करायला येतोय, मी माझी ड्युटी करायला तो करणार नवन.
काय ड्युटी? काय आंदोलन करतात ना आम्हाला?
तो आतमध्ये करतोय का?
लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन होतं, लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन होतं.
तू कर आतमध्ये, आतमध्ये करतो, आतमध्ये कर.
काय? काय? काय?
हे कर आतमध्ये.
तुम्हाला बरोबर माझा प्रश्न आहे, माझा प्रश्न आहे, माझा प्रश्न
हा, तू मला बोलत नाही अजिबात सुद्धा, मला बोलत नाही तू अजिबात.
अहो
आंदोलन कुठं करायचं ते?
तू माझी ड्युटी करतो.
बोलायची भाषा बघा.
मी तुला मला
माझा प्रश्न आंदोलन करायला ते,
मारा मारा मारा
तुला बोलायला नाही.
माझा प्रश्न आंदोलन
ठीक आहे.
मारा मारा
करायला कुठे ते? हा, तू आंदोलन करायला नाही
हा, काय मारा
मारा की
तुझी.
तुम्ही, माझ्या मारायला लाव.
हा,
कोणाला आहे का काय?
ठीक आहे. हा,
आम्ही संयमानं
आंदोलनाची गरज नाही.
माझ्या अंगाला तुम्ही आला इथं एकटा तुम्ही आम्हाला खुर्चीवर मारायला लाव, चेअर मारायला लाव.
बोलायला
हा,
हा,
कुणाला
तुला काय झालं?
इथं खुर्चीवर मारायला तुम्ही.
तुला काय दुखतं झालं?
कुणाला?
ठीक आहे.
अहो लाईव्ह आहे कॅमेरा, लाईव्ह कॅमेरा आहे की हार घातलाय मार खाली.
इथं इथं खुर्चीला हात घालून मारायला लाव. हा, तुला काय म्हणलं? मी माझी ड्युटी करतोय. हा,
अहो काय बोलतो आंदोलकाली?
सामान्य आंदोलकाला बोलायची पद्धत आहे का ही? आणि शांत सिरियस होतं की ते म्हणतात आंदोलकाला मारलं पाहिजे.
महाराष्ट्रात 10 मेपासून पाऊस चालू आहे. शेतकरी कसा तरी अपदत सब्दत पीक आणतोय. ते पीक ह्या सप्टेंबर महिन्यातल्या 20 तारखेपासून मुसळधार अतिवृष्टी झाली. माझ्या शेतकरी, नदीकाठचा शेतकरी, त्याची जमीन वाहून गेली, चाटून गेली, त्याच्या घरात पाणी घुसलंय, गुडघेत का गाळ आहे, लेकरांचं साहित्य वाटून हे गेलं, वाहून गेलंय. परिस्थिती बेकार आहे. आणि अशा बेकारमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री येऊन नुसता दौरा केला, पण अद्याप माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावर मदत केलेली नव्हती. आणि वाटलं होतं ते जर नाही केलं, पण कलेक्टर म्हणून त्यांनी काहीतरी त्यांची जिम्मेदारी सांभाळायला पाहिजे होती. परंतु ह्या कलेक्टर साहेबाला गारा डोंगराची हवा हे नृत्य करायला वेळ आहे, पण माझा सहा दिवस झाले बेपत्ता झालेल्या शेतकऱ्यांना भेटायला वेळ नाही. अनेक कुटुंबातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, त्या कुटुंबातल्या शेतकऱ्यांना भेटायला वेळ नाही ह्या कलेक्टर साहेबाकडं, आणि नृत्य करायला वेळ आहे ह्यांच्याकडं. ॲडिशनल मॅडम आणि कलेक्टर साहेब यांनी जाऊन ते नृत्य केले, हे चुकीचे नृत्य आहे. आणि हे दुसरी गोष्ट, हे देवस्थानचा कार्यक्रम नव्हता, हे समितीचा कार्यक्रम होता. 8 कोटी रुपये ह्या कार्यक्रमाचा खर्च आहे. साहेब, हे 8 कोटी रुपये जर तुम्ही मध्यस्थी केली असते ना, तर माझ्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना त्यांना कुठेतरी 2 घास खायला भेटलं असतं. पण तुम्ही ते केलेलं नाही, तुम्ही नृत्य केले आणि तुम्हाला ह्या खुर्चीवर राहायचा अधिकार नाही. तुम्ही बेजबाबदार कलेक्टर आहेत. माझी शासनाकडे मागणी आहे, यांच्यावर 1 तारखेपर्यंत, 1 ऑक्टोंबरपर्यंत त्यांची निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. जर 1 ऑक्टोंबरला जर निलंबनाची कारवाई नाही झाली तर 2 ऑक्टोंबरला ह्याच कलेक्टर ऑफिसहून आम्ही उड्या मारून जीव देणार. आणि स्वर्गीय महात्मा गांधीला जा विचारणार, तुम्ही इंग्रज का घालवले देशातले? इंग्रज असते तर माझ्या शेतकऱ्याला मदत मिळाली असती. पण हे बेजबाबदार हे मंत्रिमंडळ असेल किंवा हे बेजबाबदार अधिकारी असतील, हे ह्या पात्रतेचं नाही. तर महात्मा गांधीला मी विचाराल, साहेब ह्यांच्यावर तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना फोन करून सांगा, अशा कलेक्टरवर ह्यांना राहायचा अधिकार नाही. म्हणून आम्ही सर्वजण ह्याच्यातनं आत्महत्या करणार आणि ह्याला जबाबदार हे सरकार राहणार.